राज्यात काही दिवसात विधानसभा निवडणुकांची घोषणा होणार आहे. याआधी राजकीय नेत्यांच्या भेटीगाठींना वेग आलाय. कोल्हापुरात शरद पवारांनी भाजपाला मोठा धक्का देत समरजित घाटगेंना पक्षात प्रवेश दिला. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात आणखी काही नेते निवडणुकीपूर्वी प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. दरम्यान आता सांगलीतील भाजपा नेते माजी खासदार संजयकाका पाटील यांनी खासदार शरद पवार यांची पुण्यात भेट घेतली. या भेटीनंतर राजकीय चर्चा सुरू झाल्या. आता या भेटीत नेमक्या काय चर्चा झाल्या यावर स्वतः संजयकाका पाटील यांनी प्रतिक्रिया दिली. मी काल आधी दिल्लीत गडकरी साहेबांना भेटलो. त्यांनी 4 ऑक्टोबर ही तारीख दिली. मी आज सकाळी शरद पवार साहेबांना फोन केला. सांगलीत मराठा समाज सांस्कृतिक भवन या नावाखाली गेली 75 वर्ष काम करते. सर्व समाजाच्या हितासाठी ते प्रामाणिकपणे काम करतात. तिथे पूर्वी एक लहान पुतळा होता. आता त्या पुतळ्याचं मोठं स्वरूप करून त्यांनी आता इमारतीत छत्रपती शिवाजी महाराज यांचा 8 फुटी पुतळा तिथे बसविला आहे. त्या पुतळ्याच्या अनावरणासाठी मी मंत्री नितीन गडकरी आणि शरद पवार साहेबांची वेळ घेतली, अशी माहिती माजी खासदार संजयकाका पाटील यांनी दिली. शरद पवार साहेब यांच्या भेटीत कोणतीही राजकीय चर्चा झालेली नाही. मी आज सकाळीच शरद पवार साहेबांना फोन केला होता, तेव्हा साहेब बारामती येथे होते. मला त्यांनी 5 ते 6 वाजण्याच्या वेळेत पुण्यात येणार असल्याचं सांगितलंय. तसेच त्यांनी तिथे भेटूया असंही सांगितलंय. ही भेट आमची 8 ते 10 मिनिटांची झाली. या भेटीत कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही. याचं कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण आहे. त्या मंडळाचे काही मंडळीही उपस्थित होते, असेही माजी खासदार संजयकाका पाटील म्हणाले. आम्ही या कार्यक्रमाला सर्वांना बोलवणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही मी भेटणार आहे. मी राजकीय भेट घेतलेली नाही. मी भारतीय जनता पार्टीमध्ये समाधानी आहे. मी शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर अनेकांचे फोन आले होते. मी त्यांना सांगितले राजकीय भेट नव्हती, मी या कार्यक्रमासाठी भेटलो असल्याचं त्यांनी सांगितलंय, असेही पाटील म्हणाले.